सोलापुरातील होटगी रोड विमानतळावरील हवामानाची माहिती देणारी दृश्यमापन यंत्रणा कुचकामी ठरल्याने विमानसेवा शुभारंभासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या येणाऱ्या विमानाला येथून रेड सिग्नल मिळाला. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या विमानाचे मुंबईहून उड्डाण झाले नाही. त्यामुळे त्यांचा नियोजित सोलापूर दौरा रद्द झाला. दुसरीकडे पहिल्याच दिवशी गोव्याचे विमान उड्डाण 3 तास उशिराने झाले. होटगी रोड विमानतळावर सुशोभीकरणासह विमानसेवेसाठी अत्यावश्यक असलेल्या तांत्रिक बाबींच्या पूर्ततेसाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च झाला. त्यानंतर दिवसाचे उड्डाण शक्य झाले आहे. तांत्रिक अडचणीमुळे या विमानतळावर नाईट लँडिंगची सुविधा उपलब्ध झाली नाही. मात्र दिवसाची लँडिंग सुविधायुक्त असल्याने सोलापूर गोवा विमानसेवेला सुरुवात करण्यात आली. सोमवारी दिनांक 9 तारखेला या सेवेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात येणार होता. त्यामुळे कार्यक्रमाची जय्यत तयारी जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आली होती. सोमवारी सकाळी ढगाळ वातावरण होते. त्यातच विमानतळावरील दृश्यमापन यंत्रणा कुचकामी ठरली. सकाळी 8 वाजून 35 मिनिटांनी मुख्यमंत्री सोलापूर विमानतळावर दाखल होणार होते. 1.5 तास उलटले, 10 वाजले तरी विमानतळावर दृश्यमानता उपकरण काम करेना. मुख्यमंत्र्यांचे विमान लँडिंगसाठी सोलापूर विमानतळावरून ग्रीन सिग्नल मिळाला नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द करण्याची नामुष्की प्रशासनावर ओढवली. नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ म्हणाले की या विमानतळावर वातावरण स्पष्टताबाबत तांत्रिक अडचणी उद्भवल्याने मुख्यमंत्र्यांना दौरा रद्द करावा लागला, परंतु भविष्यात अशा गोष्टी होणार नाहीत. अद्ययावत दृश्यमापन यंत्रणेसह डी वॉल सिस्टीम बसवणे तसेच नाईट लँडिंगची सुविधा उपलब्ध करणे या अनुषंगाने पुढील काळात काम केले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.